C Marathi, चर्चाही होणारच.
तृतीयपंथी समुदायाला भेदभाव, गरिबी, सामाजिक बहिष्करण, नोकरी मिळवण्यात अडचणी अशा समस्यांना सामोरं जावं लागतं. तसेच या समस्यांमुळे त्यांच्या मूलभूत हक्कांपासून ते रोजच्या जगण्यापर्यंत अनेक अडचणी येतात. तथापि तृतीयपंथीयांना रोजगाराचं साधन आणि हक्काचे रेशन शिधावाटप केंद्र मिळावं यासाठी मैत्री संघटन या तृतीयपंथीय संघटनानं राज्य अन्न आयोग अध्यक्ष महेश ढवळे यांच्याकडे मागणी केली होती. त्यानंतर अध्यक्ष राज्य अन्न आयोग यांच्या सूचनेनुसार जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांनी नवीन रास्तभाव धान्य दुकान प्रक्रिया राबवून कोल्हापूर शहर मध्य महाराष्ट्रात प्रथमच नवीन दुकानासाठी तृतीयपंथी मैत्री संघटन यांची निवड केली आणि आदर्श निर्माण केला. यावेळी मुख्यमंत्री रोजगार मेळाव्यात पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांच्या उपस्थितीत मयुरी आळवेकर यांना हा परवाना देण्यात आला. याप्रसंगी सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी लक्ष्मण माने व इतर अधिकारी वर्ग उपस्थित होते. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, कोल्हापूर.
नमस्कार, शिवानी गजबर, मैत्री संघटन कोल्हापूर. आज आम्हाला जिल्हा प्रशासन कोल्हापूर व पुरवठा अधिकारी यांच्याकडून तृतीयपंथी समुदायासाठी काम करणाऱ्या संघटनेला रेशन दुकान चालवण्यास दिलेले आहे. याबद्दल महायुती सरकार, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यानंतर आपले दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे या सर्वांचे, तसेच जिल्हा प्रशासन जिल्हाधिकारी अमोल येडगे साहेब, तसेच मोहिनी चव्हाण जिल्हा पुरवठा अधिकारी या सर्वांचे मैत्री संघटन व पूर्ण तृतीयपंथी समुदायातर्फे मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव मयुरी शिवाजीराव आळवेकर. मी मैत्री संघटनेचे अध्यक्ष आहे. 21/3/2007 सालापासून आपण मैत्री संघटना ही तृतीयपंथी समाजासाठी कार्यरत आहे. आज मैत्री संघटनेला प्रकाश आबिटकर साहेबांच्या हस्ते आम्हाला रेशन दुकान देण्यात आलं. सर्व अधिकाऱ्यांचे आणि ह्या ऐतिहासिक निर्णयाला सहकार्य केलेल्या सगळ्या अधिकाऱ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. भारतातलं हे पहिलंच तृतीयपंथीयांचं दुकान आहे आणि या ऐतिहासिक निर्णयाचं कौतुकच आहे. खूप खूप धन्यवाद.